हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर अशात तुम्ही बऱ्याच वेळा बातम्यांमध्ये वगैरे सुद्धा ऐकलेलं असणारच आहे की थंडीची कशी लाट आलेली आहे अमेरिकेमध्ये, बर्फ पडलेला इथे तुम्हाला माझ्या मागे दिसतच असेल. आणि इंस्टाग्राम, फेसबुक या सगळ्या सोशल मीडिया, यूट्यूबवरती वगैरे तर ना म्हणजे पुष्कळ लोकांनी बर्फाचा काय काय अनुभव घेतला, म्हणजे माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींनी रील्स करून, मी त्यातलीच आहे, <laughs> रील्स करून वगैरे पोस्ट केलेले आहेत. तो एक अनुभव वेगळाच असतो. पण त्यानंतर आता तुम्ही बघत असाल की मी अगदी सावकाश काळजी घेऊन चालते इथे. तर बऱ्याच गोष्टी असतात त्या फॉलो करायला लागतात, काही रूल्स असतात, तर त्याबद्दलचं पण आपण थोडंसं याच्यामध्ये या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. <laughs> आणि हा व्हिडिओ स्पेशली अशा लोकांसाठी आहे ज्यांना बर्फ खूप आवडतो, कधी पाहिला नाही प्रत्यक्षामध्ये, मग व्हिडिओच्या मार्फत ऑनलाईन जग सुरू आहे तर हा बर्फाचा अनुभव ऑनलाईन ते घेऊ शकतात, त्याच्यासाठी सुद्धा. तर आता सध्या इथले हा रोड माझ्या मागचा जो आहे हा इंटरनल रोड आहे जो क्लीन झालेला दिसतोय. आणि हा जो रोड आहे इथला, हा आडवा जाणारा हा रोड, तोही क्लीन झालेला आहे, पण तो येतो आमच्या काउंटीच्या अंतर्गत. आणि County म्हणजे सिटी, तर त्या सिटीच्या रूल्सनुसार त्यांना तो रोड क्लीन करणं कंपल्शन असतं. पण अंतर्गत जे आतले छोटे छोटे रोड्स असतात ते रोड मात्र HOA म्हणजे हाऊस ओनर्स असोसिएशन जे असते आपल्याकडे, म्हणजे सोसायटी वगैरे जसं असतं ना तसं, तर ती त्यांची जबाबदारी असते. पण त्यात सुद्धा आणखी रूल असतात की सिटी म्हणजे County एक रूल बनवू शकते HOA साठी की तुम्हाला ते क्लीन करणं कंपल्सरी आहे, कारण ते त्याच्यासाठी त्यांनी ते बजेट अलोकेट केलेलं असतं. ओव्हरलँड पार्कच्या HOA मध्ये इंटरनल रोड, जे छोटे छोटे घरासमोरचे रोड जे असतात तर ते क्लीन करण्याचं कंपल्शन नाहीये, लीगली ते बांधील नाहीत. पण अगदी फारच वाहतुकीचे प्रॉब्लेम होत असतील तर ते क्लीन करतात. पण मग ही प्रत्येकाची आपली आपली जबाबदारी असते घराच्या समोरचा सगळा स्नो क्लीन करण्याची. आणि आता इथे जेवढा स्नो झालेला आहे त्या ह्याच्यानुसार एक दिवस शाळेला सुट्टी मिळाली, परत ऑफिसेस वगैरे सुद्धा म्हणजे ऑनलाईन ज्यांना पॉसिबल होतं त्यांनी ऑनलाईन जॉईन केले.
खाली इथे ना Black Ice झालेला आहे. व्हिडिओच्या नादात मी घसरून पडू नये म्हणून आपली काळजी घेऊन. हा, तर इथे जो जेवढा स्नो झालाय तर त्या ह्याच्यानुसार राज्यामध्ये एक दिवसासाठी शाळेला सुट्टी दिलेली. मात्र काही राज्यामध्ये जिथे फक्त अर्धा इंचच स्नो पडलाय तरी सुद्धा शाळेला सुट्टी, वाहतूक पूर्ण डिस्टर्ब झालेली आहे, बंद ठेवलेल्या आहेत सगळ्या गोष्टी, हे असं झालेलं आहे. मग जिथे खूप स्नो पडतो तिथल्या मुलांवरती अन्याय, हे असा नियम का असं वाटत असेल तर ते याच्यासाठी की प्रत्येक स्टेटचा ना एक बजेट ठरतं, तर त्या बजेटमध्ये स्नोसाठीचं त्याचं सुद्धा बजेट असतं. आता ह्या राज्यामध्ये म्हणजे कॅन्ससमध्ये म्हणा किंवा आणखीन इतर ईस्टवाल्या राज्यामध्ये बर्फ हा पडतोच, हिवाळ्यामध्ये स्नोफॉल हा होतोच. त्याच्यामुळे त्यांचं अगोदरपासूनच त्याचं प्लॅनिंग असतं की हा बर्फ कसा क्लीन करायचा आणि वाहतूक कशी सगळी पूर्ण चालू ठेवायची, याचं सगळं अगोदरपासूनच प्लॅनिंग असतं. पण ज्या राज्यामध्ये म्हणजे टेक्सास म्हणा किंवा अटलांटा वगैरे अशा राज्यांमध्ये जिथे बर्फ पडतच नाही तर तिथे या सगळ्या गोष्टींसाठीचं बजेटच नसतं. त्याच्यामुळे जेवढा बर्फ पडलाय तो तेवढा वितळून पूर्ण रस्ता क्लीन होईपर्यंत तिथे सुट्ट्या असतात किंवा लोक त्याची वाट बघतात की हा बर्फ वितळेल आणि मग बाकीचे आपली कामं सुरू होतील, कारण तिथे ते बजेट नाहीये. आणि हायवे क्लीन करण्याचं मात्र त्यांच्याकडे बजेट असतं, पण छोट्या छोट्या रोड्ससाठी मुळीच बजेट नसतं. आणि ह्याचं बजेट मिलियन्समध्ये असतं, कारण ते जे सगळे इक्विपमेंट्स असतात, मागच्या माझ्या काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की कसे मोठमोठाले ट्रक्स असतात की ज्याच्यातून ते बर्फ उचलून म्हणजे चक्क 1.5-1.5 2-2 फुटापर्यंत स्नो होतो आणि तो सगळा क्लीन करणं त्यांना गरजेचं असतं. त्याच्यासाठी खूप मोठमोठाले ट्रक्स असतात, एक खूप मोठी टीम असते, त्यांच्याशी बरोबर कॉन्ट्रॅक्ट्स असतात आणि ते कॉन्ट्रॅक्ट घेऊन ते रोड क्लीन करतात जेणेकरून वाहतूक सुरळीत राहील. अतिशय इथे हा जो हे साईडवॉक आहे ना बिलकुलच क्लीन नाहीये. मला तुम्हाला ना इथला घराच्या जवळचा लेक दाखवायचा आहे, ज्याचा पूर्ण आईसचं शीट तयार झालेलं आहे, म्हणजे पूर्ण मोठा सगळा जो लेक आहे तो पूर्ण गोठून गेलेला आहे, त्याच्यावरती बदकं चालताना दिसतायत. तर मला ते दाखवायचं आहे तुम्हाला. सूर्य जरी दिसत असला इकडे मागे थोडासा, संध्याकाळची वेळ आहे खरं तर, तरी तो फसवा सूर्य आहे आणि त्याचा काहीही फायदा होत नाही. उलट खरं तर आणखी एक गोष्ट, जेव्हा सूर्य असतो तेव्हा हा बर्फ आहे ना थोडासा वितळतो, रस्त्यावरती वगैरे पाणी होतं, पण हे पाणी रात्री परत तापमान ड्रॉप होतं, टेम्परेचर ड्रॉप होतं आणि त्यावेळेला त्या पाण्याचा बर्फ तयार होतो. बर्फ म्हणजे चक्क अशी क्लीन शीट तयार होते आणि ते जास्त घातक आहे, ते जास्त डेंजरस आहे, कारण त्याच्यावरून माणसं तर चालताना घसरून पडतातच, ते आहेच काळजी नाही घेतली तर, पण गाड्यासुद्धा स्किड होतात आणि त्यावेळेला आतमध्ये म्हणजे तुम्ही ब्रेक दाबूनही उपयोग होत नाही किंवा तुमचं स्टिअरिंग व्हील काम करत नाही, कंट्रोलमध्येच गाडी नसते आणि मोठमोठाले ॲक्सिडेंट्स ह्याच्यामुळे होतात, बरंच मोठं नुकसान होतं. त्याच्यामुळे Black Ice, जे आईसची शीट तयार होते रोडवरती, ती जास्त डेंजरस आहे आणि ते होऊ नये याच्यासाठीची सुद्धा काळजी घेतात की बर्फ स्नो ज्यावेळेस होणार आहे त्यावेळेस त्याच्या अगोदर रस्त्यावरती मीठ टाकण्यात येतं. तर मीठ टाकण्यासाठी सुद्धा एक मोठी ट्रक असते, तर त्या ट्रकमध्ये भरून ते रस्त्यावरती मीठ पसरवतात, कारण जेणेकरून ते जो आईस आहे तो चिटकून बसणार नाही रोडला आणि तो वाहून जाईल म्हणून. ओ, इथला हा रस्ताच दिसत नाहीये अक्षरशः. एक मिनिट, हा मागे इकडे लेक आहे, त्याचा रस्ताच दिसत नाहीये की कुठून चालायचंय म्हणून वगैरे. बट let's see, तुम्हाला मागच्या साईडने दाखवते आता. हा तिथे लेक दिसतोय, पूर्ण आईस झालेला आहे त्याचा आणि इथे ना रस्ताच दिसत नव्हता की कुठून यायचा आहे मला. हे इथे हे माझ्या पावलांचे हे दिसतंय तिकडे, मी आपला अंदाजे इथपर्यंत आले आहे. पूर्ण व्हाईट सगळीकडे. मला नाही वाटत की फार जवळ इथून मला जाता येईल, पण जेवढं जवळ जाता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवेल, कारण हे थोडंसं रिस्की असतं. त्याच्यामुळे मगाशी तर इथे थोड्या वेळापूर्वी आम्हाला पोलिसांच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड वगैरे दिसले होते. काही ना काहीतरी इन्सिडेंट झालेला असावा, तो आत्ता सध्या तरी माहिती नाहीये, पण प्रिकॉशन म्हणून लेकच्या जवळ जाण्याची मनाई आहे. हा इथे दिसतोय ना, हा पूर्ण आईस आहे. हे तळ, या तळ्याचा पूर्ण पूर्ण आईस झालेला आहे.
पण किती सुंदर दिसतंय ना हे. थंडीचं जर का हाताला नाकाला त्रास होत नसता ना, तर तासन तास मी इथं बसून राहिले असते. अनियमितचा जरी रस्ता असला तरी आत्ता सध्या लक्षात येत नाहीये की गवतात आहे मी की रस्त्यावरती आहे. म्हणजे छोटा इथं साईड वॉक सारखा आहे. येस, मला इथे थोडंसं दिसलं, म्हणजे मी बरोबर आहे रस्त्यावरती. <laughs> वाव, छान वाटतंय असं इथे वॉक करताना खरं तर. आता माझी जीभ वळत नाहीये, <laughs> जबडा कोरठून गेलाय. हा, ते बघू शकता तुम्ही, बदक दिसतायत का? गीज इथले हे वॉक करतायत. हा सगळा बर्फ आहे. म्हणजे हे जे आहे हा तो लेकचा हा कठडा आणि त्याच्या आतमध्ये हे जे लेकचं पाणी आहे हे पूर्ण बर्फच बर्फ झालेलं आहे. मी जे म्हणाले हे रिस्की, तर हे रिस्की याच्यासाठी की हा जो बर्फ झालेला आहे हा लेकचा, तर तो पूर्ण थिक बर्फ आहे असं नाहीये. वरची शीट त्याची, वरचा लेअर फक्त बर्फाचा झालेला आहे आणि खालच्या साईडला तर पाणी आहेच त्याचं. तर काही मागे असे ऐकलेले अनुभव आहेत की काही मुलांनी म्हणजे ॲडव्हेंचरस काहीतरी प्रकार करायचा म्हणून खेळण्यासाठी म्हणून त्या बर्फावरती गेले आणि कुठेतरी एका ठिकाणी ती बर्फाची शीट तुटली आणि त्याच्यातून तो मुलगा आत गेला पाण्यात. पाणी एकतर थंडगार, वर यायचा रस्ता सापडेना कारण ती बर्फाची शीट त्याला पाण्यातून फोडताही येत नव्हती आणि दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला त्याच्यामध्ये. अशा एक दोन घटना काही ऐकलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा प्रकार इथे मला जरा रिस्की वाटतो.
अशा ह्याच्यामध्ये तर म्हणजे इथं हा मुलांचा खेळण्याचा पार्क आहे, पण इथे कोणीही दिसणार नाही. एक तर थंडी आहे म्हणूनही आहे आणि तेवढ्या कारणासाठी बरेच म्हणजे रेस्ट्रिक्शन्स पण असतात, पोलीस वगैरे असतात इथे की पाण्याच्या जवळ कोणी जाऊ नये आणि असे काही दुर्दैवी अशा घटना होऊ नयेत याची पण इथे काळजी घेण्यात येते. तर आपण आता ह्या ब्रिजवरून जाऊया. येस, ह्या ब्रिजवरून. सगळं आईस <laughs> दिसतंय तुम्हाला, बदक चालतायत. <laughs> इकडे तर म्हणजे ह्या साईडलाही पाणीच आहे, लेकच आहे हा इथे. ह्या ब्रिजच्या पलीकडच्या साईडला पाणीच आहे इकडे, पण त्या थोडंसं शॅलो आहे, जास्त खोल नाहीये इथे. त्याच्यामुळे कदाचित हे पूर्ण बर्फ झालेलं असावं, बर्फाची अशी थिक शीट आणि त्याच्यावरती हा पडलेला स्नो असं दिसतंय. पूर्ण वरपर्यंत ते घट्ट कडक दिसत नाहीये. इथे माझी एक मैत्रीण आहे, बिचारी एवढ्या थंडीमध्ये फिरायला आलेली आहे. कारण का तर त्या डॉगला वॉक करवणं गरजेचं आहे. <laughs> वाव, <laughs> हो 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 हो, सही. <laughs> बोले बोलेपर्यंत नाकाची हालत खराब झाली, पण मजा आहे स्नो मध्ये. कालच्यापेक्षा आज थोडंसं वातावरण छान आहे, कारण हवा नाहीये. हवा असेल तर म्हणजे बर्फावरून ती वाहते ते हवा आणि अतिशय अतिशय थंड असतं. ग्लोव्ज घातले कारण पूर्ण बोट अशी फ्रीज होऊन गेली होती. सुरुवातीला इथे आल्यानंतर ना, वाव, ते मागे सूर्य किती छान दिसतोय. सुरुवातीला इथे आल्यानंतर ना ह्या गोष्टी माहिती नव्हत्या की एवढा बर्फ पडल्यानंतर फ्रॉस्ट बाईट होतं आणि त्याच्यामुळे तुमच्या पायांच्या बोटांची, हाताच्या बोटांची काळजी घेणं म्हणजे खूप खूप जास्त गरजेचं आहे. फ्रॉस्ट बाईट म्हणजे काय, तर फिंगर टिप्स जे असतात तर तिथे ते फुटतात, फिंगर टिप्स लिटरली फुटतात. हा असा प्रकार होतो अति थंडीच्या ह्याच्यामुळे. अरे बापरे. ग्लव्ज, शूज प्रॉपर असणं फार फार जास्त गरजेचं आहे इकडे. एनिवे, तर हा असा आहे माझ्या आजूबाजूला सगळा बर्फच बर्फ. तर हा छोटासा असंच माझ्या टाइमपाससाठी म्हणूनचा केलेला आणि तुम्हाला बर्फ दाखवण्यासाठीची ही तळमळ. कसा वाटला हा व्हिडिओ कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.